क्रांतीचा हुंकार भरला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे, अन्याय करणारापेक्षा अन्याय सहन करणारा दहापट पापी असतो. म्हणून अन्यायाच्या विरोधात बंड पुकारला पाहिजे. आणि हरामखोर धनंजय मुंडे आणि त्याची जी गँग असेल आणि ती जी राज्यकर्ती व्यवस्था असेल, डॉक्टर देवेंद्र फडणवीस असेल, अजितदादा पवार असेल, कुठल्याही पक्षाचे, कारण मी कोणत्या पक्षाचा.
रास्ता रोको करणं आणि सर्वसामान्यांना त्रास देणं ही मुळात चळवळीतल्या आमच्यासारख्या कार्यकर्त्याच्या बुद्धीला न पटणारी गोष्ट आहे. परंतु सर्वसामान्य म्हणून तुम्ही आम्ही कुठल्या पद्धतीने रोष व्यक्त करू शकतो, तर हाच एकमेव मार्ग आहे की आपल्याला आपल्या भावना व्यक्त करता आल्या पाहिजे. म्हणून सर्वसामान्यांना झालेला त्रास त्याबद्दल आम्ही सर्व चळवळीतले कार्यकर्ते प्रथमतः सगळ्यांची माफी मागतो. आणि आजचे ज्या रास्ता रोको ज्या प्रमुख मागण्यासाठी झाला त्या प्रमुख मागण्या अशा होत्या की संतोष अण्णा देशमुखच्या हत्यारांना हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालून दोन महिन्यामध्ये तातडीने या गुन्हेगारांना फाशी झालीच पाहिजे. संतोष अण्णाचे मारेकरी इतक्या मोठ्या प्रमाणात माणुसकीला काळीमाख फासणारी घटना करू शकतात, यामागे ते कुणाचा तरी राजकीय वरद असल्याशिवाय त्यांची हिंमत होऊ शकत नाही. या घटनेला पोलीस प्रशासनातील अधिकारी देखील जबाबदार आहेत. त्या सगळ्या पोलीस प्रशासनातील अधिकाऱ्यावर देखील कारवाई झाली पाहिजे. धनंजय मुंडे स्वतः खुद म्हणतात की माझे निकटवर्तीय वाल्मिक कराड आहेत आणि वाल्मिक कराड या घटनेतील मुख्य आरोपी आहे. एकच मिनिट, एकच मिनिट, ठीक आहे, थोडं होऊ द्या ना, ऐका ना, हे महत्वाचं आहे. धनंजय मुंडे स्वतः म्हणतात की वाल्मिक कराड माझा निकटवर्ती आहे, वाल्मिक कराड या घटनेचा मकोका लावण्यात आला आहे. म्हणून शंभरे पोरांना सुद्धा कळतंय की धनंजय मुंडेचे या आरोपी सोबत हितसंबंध आहेत. आमचं म्हणणं धनंजय मुंडे आरोपी नाहीत, सह आरोपी त्यांना करा, त्यांची चौकशी करा, हितसंबंध असले तर निश्चितपणे त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि न्यायालय सिद्ध करीन ते आरोपी आहेत की नाही, फक्त सह आरोपी करण्यात यावं ही प्रमुख मागणी आहे. जर ते निर्दोष असतील तर पुन्हा धनंजय मुंडेला मंत्रिमंडळात घ्या, कुठेही कुणाचा विरोध नसणार, परंतु सह आरोपी करून या घटनेची चौकशी झाली पाहिजे. म्हणून या प्रमुख मागण्या घेऊन आजचं हे आंदोलन आहे, हे रास्ता रोको आहे. या आंदोलनाचा शेवट निवेदन काल तहसीलदार मॅडम यांना दिलेलं आहे, पोलीस प्रशासनाला दिलं आहे. सर्वांनी राष्ट्रगीतासाठी उभं राहून राष्ट्रगीत घेऊन आपण या आंदोलनाचा समारोप करणार आहोत.